नमस्कार, मी doctor Sudhanshu Kothadia, Spine Bytes या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. सध्या सगळीकडेच गरमी ही भयानक वाढलेली आहे. उष्णतेची लाट ही सगळीकडे आहे. देशातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये पारा हा 40च्या पुढंच आहे, जसं की माझ्या शहरात सोलापूरमध्ये मागच्या आठवड्याभर झालं 40च्या खाली टेम्परेचर आलेलेच नाही आहे. 41, 42, 43, 44, काल तर 45सुद्धा होतं. या वाढत्या उष्णतेमुळे बरेचसे प्रॉब्लेम होतात हे आपल्याला माहिती आहे. Dehydration मुळे जसं की हेडेक होतं, मायग्रेन होतं, मसल क्रॅम्प्स येतात, फटिगनेस म्हणजे की लवकर थकवा येतो, हे आपल्याला माहिती आहे. पण या Dehydration मुळे मणक्याचे दुखणे म्हणजे कंबरदुखी, मानदुखी होते का हे आपल्याला माहिती आहे का? हे जाणून घ्यायचं आहे का की कंबरदुखी, मानदुखी आणि Dehydration ह्याचा काय संबंध आहे? चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओद्वारे की Dehydration आणि मणक्याचे दुखणे म्हणजेच कंबरदुखी, मानदुखी याचा काय संबंध आहे. Dehydration मुळं फटिगनेस येतो, मसल क्रॅम्प्स येतात, गोळे येतात, हे तर आपल्याला माहिती आहे. पण बॅक पेन पण होतं. म्हणजे कसं, आपल्या मणक्यामध्ये ही गादी असते जी दोन मणक्यांच्या मध्ये असते. त्या गादीचं काम असतं त्यावर पडलेला ताण हा शोषून घेणं. त्या गादीला सुद्धा त्याचं काम नीट करण्यासाठी लागतं हायड्रेशन म्हणजेच वॉटर, कारण त्या गादीमध्ये 70% पाणी असतं. पाणी कमी पिल्या गेल्यामुळे म्हणजेच Dehydration मुळे ती गादीसुद्धा डिहायड्रेट व्हायला लागते, ज्याला आम्ही म्हणतो डिस्क डेसिकेशन म्हणजेच डिस्क डिजनरेशन. त्या गादीचं पाणी कमी व्हायला लागतं आणि त्या गादीची क्षमता ही कमी व्हायला लागते आणि त्यामुळे बॅक पेन, कंबरदुखी, मानदुखी ही कंटिन्युअस व्हायला लागते. ह्याला सोल्युशन काय आहे? फक्त एकच, पाणी भरपूर पिणे. कारण रुटीनली जर आपण पाणी एखादा ग्लास किंवा एखादी बॉटल पित असू तर या वाढत्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची रिक्वायरमेंट ही वाढलेली असते. सो त्या रिक्वायरमेंटप्रमाणे पाण्याचा इंटेक हा व्हायलाच पाहिजे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही विचाराल मग त्या पाण्याच्या जागी आम्ही कोल्ड्रिंक पिऊ का? बरेचसे ॲड उन्हाळा जवळ आला की टीव्हीवरती यायला लागतात, कोल्ड्रिंक, स्प्राईट, थम्सअप, की थंडा पियो थंडा रहो, असे बरेचसे ॲड यायला लागतात. ते उपयुक्त आहे का? पण तुम्ही विसरला असाल की ही स्प्राईट कंपनी ह्यानेच आधी ॲड केली होती, पानी बुझाए प्यास, बाकी सब बकवास. त्याचप्रमाणे पाण्याला काहीही रिप्लेसमेंट नाही आहे. हे कोल्ड्रिंकमध्ये त्यामध्ये एक्सेसिव्ह शुगर, एक्सेसिव्ह ग्लुकोज, त्यामुळे एक्सेसिव्ह क्रेविंग होतं आणि अल्टिमेटली त्याने परत Dehydration होतं. सो पाणी भरपूर प्या, शक्यतो ही थंड पेय टाळा. तुम्ही गार पाणी प्या किंवा रुटीन टेम्परेचरचं पाणी प्या, पण पाण्याचा वापर हा जास्त ठेवा. आणि या दुष्काळात होणाऱ्या कंबरदुखी, मानदुखी, फटिगनेस, थकवा, मसल क्रॅम्प्स, हेडेक, मायग्रेन या छोट्या छोट्या आजारांपासून लांब राहावा, जेणेकरून ह्याचं रूपांतरण हीट स्ट्रोक सारख्या भयावह आजारांमध्ये होऊ नये. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much.